मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत वाशिम जिल्ह्यातल्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळेनं राज्यातून प्रथम येण्याचा मान पटकावलाय. जाणून घेऊया या शाळेची यशोगाथा.
ग्रामीण भागातला शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी राज्यभरात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवलं जात आहे. यात तब्बल एक लाख तीन हजार तीनशे बारा शाळांनी सहभाग नोंदवला होता. यंदा वाशिम जिल्ह्यातल्या साखरा इथल्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेनं राज्यातून प्रथम क्रमांक पटकावत बाजी मारली आहे. शैक्षणिक गुणवत्ता, पटसंख्या, अध्ययन, अध्यापनेतर उपक्रम आणि उत्तम शालेय व्यवस्थापन अशी ओळख या शाळेची आहे. या यशानंतर सर्वत्र शाळेच्या व्यवस्थापनाचं कौतुक होत आहे.
आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सुंदर शाळा ही योजना राबवत असताना संपूर्ण महाराष्ट्रातून या शाळेचा प्रथम क्रमांक आला. हे आमच्या आकांक्षित म्हणणाऱ्या जिल्ह्याचा भूषण बाब आहे. आम्ही आकांक्षित नसून आम्ही या प्रगतीच्या वेगळ्या मार्गाने चाललो आहे. हे दिशा या बक्षिसातून तुम्हाला दिसेल असं मला वाटते. मला विश्वास आहे की आकांक्षित जिल्ह्याचं नाव पुढच्या काळामध्ये वाशिम जिल्ह्यातील सगळे नागरिक संपुष्टात आणतील हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
अलीकडेच नीती आयोगाच्या विशेष निधीतून साखरा इथल्या जिल्हा परिषद शाळेचा विकास करण्यात आला. शाळेच्या भोवती स्वस्तिक पॅटर्ननं वनराई फुलवलेली असून परिसरातच परसबाग विकसित केली आहे. रंगरंगोटी केलेल्या बोलक्या भिंती, स्टेम लॅब, वाचनालय, सुसज्ज असा संगणक कक्ष, शुद्ध पाणी आदी भौतिक सुविधांनी शाळा परिपूर्ण असल्यामुळेच या शाळेत जिल्ह्यात सर्वाधिक पटसंख्या दिसून येते. ही शाळा विद्यार्थ्यांची लाडकी ठरत आहे.
मला माझ्या गा गावाबद्दल आणि माझ्या शाळेबद्दल अभिमान वाटतो. माझ्या शाळेचे शिक्षक मला फार चांगले मार्गदर्शन देतात. माझ्या शाळेतील प प्रत्येक वर्षी N double M S, Navodaya scholarship यामध्ये विद्यार्थी उत्तीर्ण होतात. याबद्दलसुद्धा मला फार माझ्या शाळेचा अभिमान वाटतो.
आमच्या शाळेत हजार हजारांपेक्षा जास्त प्रजातींचे झाडे आहेत. त्या त्या झाडांचा उपयोग करून आम्ही आमच्या उपहारात त्याचा उपयोग करतो.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात सक्रिय सहभाग घेत इथले शिक्षक, शालेय व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी एकजुटीनं अथक परिश्रम घेतल्यामुळेच शाळेला हा बहुमान मिळाला आहे.
दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राज्यातील सर्व शाळांमध्ये राबवायचं आहे. तेव्हा मला विश्वास होता की आमची शाळा जिल्हास्तरापर्यंत नक्कीच पोहोचेल. कार्यक्रमाचं वैश वैशिष्ट्य असं आहे की या अभियानांतर्गत विद्यार्थी केंद्रित उपक्रम आणि त्यातील विद्यार्थ्याचा सहभाग हा एक साठ गुणांचा भाग होता.
प्रत्येक शिक्षकाने कोणत्याही प्रकारच्या वेळेचा आणि घड्याळीचा विचार न करता या यशापर्यंत पोहोचण्यासाठी तनमन धनाने मेहनत केली, प्रयत्न केले आणि या प्रयत्नाचे फळ म्हणजेच आम्हाला राज्यामध्ये मिळालेला हा प्रथम क्रमांक आहे. हे सर्वांचं आमचं एक टीमवर्क आहे आणि या टीमवर्कचं फलितच म्हणजे हा राज्यामध्ये मिळवलेला हा मी प्रथम क्रमांक आहे.
शिक्षणानं जगण्याचं खरं भान यावं, क्षमतांचा पूर्ण उपयोग करण्याची उर्मी जागती राहावी हे महत्त्वाचं. यासाठी शिकवलं जातं ती जागा विद्यार्थ्यांना हवी हवीशी वाटायला हवी, हेच साधत विद्यार्थीप्रिय झालेल्या या शाळेनं इतर शाळांनाही मार्ग दाखवला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.